तर मंडळी, दिवाळीनिमित्त करूया छान खुसखुशीत करंजी. त्यासाठी मी सुके खिसलेले खोबरे 3 वाट्या घेतले, ते छान खमंग भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर 1 वाटी गव्हाचं पीठ तुपामध्ये मस्त खमंग भाजून घेऊया. आता हे सगळं मिक्स करूया आणि त्याच्यात 3 वाटी पिठी साखर घालूया. खोबरं हाताने चुरून घ्या किंवा मिक्सरमधनं काढून घ्या. हे सारण तयार आहे. आता साठा करून घ्या. साठा करण्यासाठी मी तांदळाच्या पिठामध्ये गरम तेल घातलेलं आहे. थोडंसं तेल गरम करून यामध्ये घातलं. तर एकीकडं 3 वाटी मैद्यामध्ये कडकडीत तेलाचं मोहन घातलं आणि गरजेनुसार पाणी घेऊन घट्ट असं कणिक मळून घेतले. त्याच्या 3 पोळ्या लाटून घेतल्या. एका पोळीवर साठा, परत दुसरी पोळी, त्याच्यावर परत साठा, परत तिसरी पोळी ठेवून त्याच्यावर साठा ठेवून असा रोल करून घेतला. तयार झालेला रोल जरासा हलक्या हाताने व्यवस्थित करून घ्यायचा आणि मग त्याचे उंडे करून घ्यायचे. उंडे करताना साधारण एका साईजचे करावेत, म्हणजे करंज्या एकसारख्या होतात. आता ह्या उंड्यांपासून आपण पुऱ्या करून घेऊया. फार पातळ पण नाही, फार जाड पण नाही, अशा आपल्याला ह्या छोट्या पुऱ्या करायच्या आहेत. पुऱ्या लाटून झाल्यावर ह्याच्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचंय आणि व्यवस्थित कडा दाबून कातणीने आपण कापून घेऊया. ह्या आपल्या करंज्या भरून झाल्यात. आता एकीकडे मी तेल कडकडीत तापून घेतलं, परत गॅस मिडियम फ्लेमवर ठेवून करंज्या तळून घेतलेल्या आहेत. मस्त गोल्डन ब्राऊन कलरवर ह्या करंज्या तळून घ्यायच्या. बघा किती छान झालेल्या आहेत. मस्त खुसखुशीत अशा ह्या करंज्या आपल्या तयार आहेत. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.